BaBa Nayak.
जिल्ह्यात गोवंश तस्करीचे सत्र काही केल्या थांबताना दिसत नाही. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस वारंवार कारवाया करत असतानाही तस्करांचे धाडस दिवसेंदिवस वाढत चालले आहे. याच धाडसी प्रकरणात रविवारी रात्री एक खळबळजनक घटना घडली. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गोवंश तस्करी करणाऱ्या इनोव्हा वाहनाचा शर्तीने पाठलाग करत त्यास अकोला जिल्ह्यात पकडलंय. मात्र वाहनातील तस्करांनी पोलिसांवर हल्ला करत निरीक्षक संदीप पाटील यांना वाहनाने चिरडण्याचा प्रयत्न केला. या घटनेत ते गंभीर जखमी झाले असून सध्या उपचार घेत आहेत. तरीही संदीप पाटील यांनी हार न मानता वाहन आणि मुख्य चालकास ताब्यात घेतले. मात्र वाहनातील इतर तिघे आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झालेत. यानंतर त्यांनी तात्काळ जिल्हा नियंत्रण कक्षास तसेच खामगाव व अकोला पोलिसांनी माहिती दिली.
BaBa Nayak.